माजी आरोग्यमंत्री व शिवसेनेचे आमदार tanaji sawant हे सध्या राजकारणापासून अलिप्त असल्याचं दिसून येत आहे. एकीकडे मराठवाड्यातल्या राजकारणात मोठ्या घडामोडी सुरू असताना सावंतांचं असं शांत राहणं यावरून आता राजकीय नेते मंडळींमध्ये चर्चांना उधाण आलंय. यातच आता सांगोल्याचे माजी आमदार व शिवसेनेचे नेते sahajibapu patil यांनी तानाजी सावंतांना डिवचलं आहे. माजी आमदार sahajibapu patil यांनी तानाजी सावंतांवर निशाणा साधलाय. पाटील म्हणाले की tanaji sawant धाराशिवमधून आमदार आहेत, त्यामुळे सोलापुरातील बॅनरवर त्यांचा फोटो असण्याचा कोणताही निर्णय पक्ष पातळीवर झालेला नाही. दरम्यान तळागाळातून जाणाऱ्या नेत्याला राजकारणातल्या प्रत्येक गोष्टी समजत असतात, पण tanaji sawant यांची राजकारणातली एंट्रीच अचानकपणे झाली, त्यामुळे ते बाजूलाही अगदी अचानकपणे निघून गेल्याचा टोलाही त्यांनी यावेळी लगावला. तसेच tanaji sawant धाराशिवमधून आमदार आहेत, त्यामुळे सोलापुरातील बॅनरवर त्यांचा फोटो असण्याचा कोणताही निर्णय पक्ष पातळीवर झालेला नाही. tanaji sawant मोठ्या शिक्षण संस्था चालवतात, पाच ते सहा कारखाने झालेले आहेत आणि काही कारखाने आता त्यांना खरेदी करायचे आहेत. अशा व्यापात ते गुंतल्यामुळं शिवसेना पक्ष कार्याकडे त्यांचं लक्ष कमी झालं असल्याचा चिमटाही यावेळी काढलाय. यावेळी sahajibapu patil यांनी पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यावरही कठोर शब्दात भाष्य केलं. ते म्हणाले की निष्पाप लोकांची निर्घृणपणे केलेली हत्या ही आहेच, मात्र निश्चितच भारत याचं चोख प्रत्युत्तर देईल. देशाची एकशे चाळीस कोटी जनता मोदींच्या पाठीमागे आहे. पाकिस्तानला याबाबत निश्चितच धडा शिकवला पाहिजे, पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे असंही ते म्हणाले. आज डिप्लोमॅटिक पद्धतीनं पहिलं पाऊल टाकलेलं आहे, त्यानंतर अतिरेक्यांबाबत पाकिस्तान काय निर्णय घेतं ते पाहावं लागेल, त्यावरतीच भारत पुढचं पाऊल ठरवेल. युद्धाचा जरी निर्णय झाला तरी देश तयार आहे, नरेंद्र मोदींसारखं कणखर नेतृत्व आहे, पाकिस्तानचं कंबरडं मोडण्याचा निर्णय मोदी घेतील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. न्यूक्लिअर बॉम्ब जगात बऱ्याच देशांकडे, न्यूक्लिअर बॉम्बची धमकी त्यांनी देऊ नये. न्यूक्लिअर बॉम्बच्या बाबतीत भारत पाकिस्तानपेक्षा शंभर पटीनं पुढे असल्याची भावनाही माजी आमदार शहाजीबापू पाटलांनी बोलून दाखवली.